पायल फाउंडेशन वेदांत इंटरनॅशनल स्कूल करकंबच्या pre primary section C B S E pattern या शैक्षणिक संकुलाचा भूमिपूजन समारंभ करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्या हस्ते व रामभाऊ जोशी हायस्कूलचे उपमुख्याध्यापक तुळशीदास गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. ग्रामीण भागातही उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकास होण्याच्या दृष्टीने शिक्षण देण्यासाठी करकंब येथे वेदांता इंटरनॅशनल स्कूल C B S E pattern या शैक्षणिक संकुलाची सुरुवात करत असून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी अनेक शैक्षणिक संस्थांशी करार करण्यात आले असून भविष्यात वेदांता इंटरनॅशनल स्कूलमधून डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ घडवण्याच्या दृष्टीने शिक्षण दिले जाईल, असे मनोगत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वलगे यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भूमिपूजन समारंभास करकंब व करकंब परिसरातील विविध गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, शैक्षणिक संस्था व सामाजिक संघटनांचे सदस्य, पदाधिकारी, पत्रकार बांधव, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायल फाउंडेशन संचलित वेदांत इंटरनॅशनल स्कूल करकंब या शैक्षणिक संकुलामध्ये चालू शैक्षणिक वर्षामध्ये nursery, junior K G, senior K जीचे वर्ग सुरू करणार असल्याचे या संस्थेचे प्रवर्तक डॉक्टर संतोष वलगे यांनी सांगितले. याप्रसंगी वेदांत इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती चव्हाण, साईनाथ कुंभार यांनी केले, तर आभार विमल मोरे यांनी मानले.